सगळ्यात पहिल्यांदा मला तुमच्या सगळ्याचे मनापासून आभार व्यक्त करायचे की दोन हजार एकोणीसला मी तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं खासदार झालो, पण दोन हजार एकोणीस ते चोवीस मला सारखा सासुरवास होता. सासुरवास म्हणजे मोदीमुळं आला, मोदीमुळं आला, मोदीमुळं आला. मी त्यांना प्रामाणिकपणे सांगायचा प्रयत्न केला की बाबा रे, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी तयार केलेले कडवट शिवसैनिकाचा हा मतदारसंघ आहे लोकसभा. कल्पनाताई नरहिरे, शिवाजी बापू कांबळे, ज्यावेळेस मोदीचा राजकीय जन्मही झाला नव्हता त्यावेळेस ही दोन मंडळी तीन वेळेस खासदार झाली होती. आणि इथं बाळासाहेबांचे सैनिक आहेत म्हणून ओमराजेही झाला, पण हे सारखं काय ऐकायला तयार नव्हते, सारखा डुसण्या चालू होत्या. आणि मग भगवंताच्या चरणी एवढीच प्रार्थना केली की म्हणलं अशी संधी दे भगवंता की मोदी विरोधात असताना दोन हजार एकोणीसला जेवढ्या मतानं आलो होतो त्याच्यापेक्षा एक काहून आपण आगाव मतानं निवडून येऊ दे, अशी संधी दे म्हणून. आणि ती संधी दोन हजार चोवीसलाच आली. साक्षात विश्वगुरु, जागतिक गुरु, भाई और बहनो विरोधात. महाराष्ट्रात अडीच वर्षापूर्वी कोण पन्नास खोक्यावर, कोण ईडीच्या भीतीनं, कोण सीबीआयच्या भीतीनं, कोण पदाच्या अपेक्षेनं, कोण सत्तेसाठी सुरत मार्गे गुवाहाटीला जी लोक पालती पडली चाळीस उद्धव साहेबाला आणि बाळासाहेबाला गद्दारी करून, त्याच्यामुळं महाराष्ट्रात तयार झालेले एक फुल आणि दोन हाफ. एक फुल म्हणजे आणि म्हणून आणि खरं म्हणजे मुख्यमंत्री, दोन हाफ, एक गुलाबी आळी जॅकेटवाली आणि दुसरं तेव्हा तेव्हा किती हुशार आहे ती लोक, ते बी विरोधात. ह्या मतदारसंघामधले सहा पैकी पाच आमदार विरोधात. पैशाची ताकद तर अशी होती, मोदी साहेब भाषणातच म्हणायचे, भाई और बहनो ना खाऊंगा ना खाने दूंगा. तुम्ही खरं सांगा बरं, आपल्या गावात किती पैसे आलते लोकसभेला? किती आलते मला सांगा? पाच लाख दहा लाख रुपये जर तुमची मतं विकत घेण्यासाठी मतदानाच्या दोन दिवस तीन दिवस आधी जर गावात येत असतील तर त्याच मोदी साहेबाला विचारणं भाग आहे का नाही? साहेब खाऊंगा ना खाने दूंगा तर ही मतदान व्हायच्या आधी दस लाख किधर से दूंगा.
विचारणं अपेक्षित आहे. आभाळातून तर पडले नाहीत, जमिनीतून तर आले नाहीत, तुम्हीच पैसे दिलेत, आलेले तुम्ही बघितलेत. असं असताना सुद्धा हितल्या बहादर जनतेनं ह्या ओमराजेला त्यांच्या कष्टाचे घामाचे पैसे देऊन जी म्हणायचे मोदीमुळं आला मोदीमुळं आला, त्या मोदीपेक्षा दुप्पट मतानं देशाच्या लोकसभेत पाठवायचं काम बांधवानो तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं झालं. आता काय म्हणीना गेलेत, पण काय काय लोकाला भलतच उचमळायला लागले. काय उपमा मला मान्य आहे, तुम्ही आम्हाला विधानसभा दाखवली त्याच्याबद्दल बी मी ना करत नाही. तुम्ही मागच्या लोकसभेत माझं काम केलं, किती प्रामाणिक केलं तुम्हाला माहिती, मी त्याच्याबद्दल बोलत नाही, पण तुमच्या कामानं मला बार्शीतून हजार मताची लीड मिळाली. बांधवानो, लोकसभेची बरं का एकोणीसला नऊशे बेचाळीस, हजार सुद्धा नाही, हजाराला कमी आहे. मी जर साप असतो, मी जर वाईट मनाचा असतो तर लगेच सहा महिन्यानं विधानसभेची निवडणूक लागली. बांधवानो, साहेबच उभे होते, सोपल साहेब उभे होते, ओमराजे दिसला व कुठं प्रचारात तुम्हाला मागच्या एकोणीसला? खरं खरं सांगा मला, कुठंच दिसला नाही. साहेबाला मी खरंच नम्रपणे सांगितलं, साहेब त्या माणसानं माझं आता सहा महिन्यापूर्वी काम केलंय, मला अडचण होते आहे, मला उपकाराची परतफेड अपकारानं करायची सवय नाही साहेब, केवळ त्याच्यामुळं त्यांचं बी आज या ठिकाणी वापलेलं दिसतंय, जे दिसतंय ना, आम्ही सहन केलं, प्रामाणिकपणे केलं. पण बांधवानो, ज्या पद्धतीनं माझ्यावर बोललं जातंय, कोण प्रामाणिक आहे आणि कोण कसा आहे ही मी तुम्हाला भाषणात सांगायची गरज नाही. तुम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे की ह्या मतदारसंघात मागच्या पाच वर्ष कोण प्रामाणिकपणे वागतंय. मला धमकी दिली साहेब की तुमची सगळी बाहेर काढू, आमचं काय बाहेर काढणार आहोत? मला आपल्या सगळ्याच्या माध्यमातून सांगायचंय, आम्ही जर भ्रष्टाचार केला असतं, शेण खाल्लं असतं, तर तुमच्यासारखं स्वच्छ व्हायला आम्ही बी सुरत मार्गे गुवाहाटीला पालटं पडला असता आणि त्या भाजपमध्ये जाऊन स्वच्छ झाला असता. त्या पन्नास खोक्यावर, त्या सत्तेवर लात मारून तुम्ही टाकलेल्या मताशी बेमानी न करता, उद्धव ठाकरे साहेबाशी बेमानी न करता आम्ही यांच्या विरुद्ध घट्ट पायरून उभे आहेत, कारण तर आम्ही प्रामाणिक आहेत, आमच्या केसाला बी धक्का लावू शकत नाहीत म्हणून उभारलं. लाचार असतो तर शुद्ध व्हायला तिकडच पडलो असतो पालत.
त्यामुळं मी प्रामाणिक आहे का नाही ही मी तुम्हाला सांगायची आवश्यकता. आणि आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला वाटतंय की लोकांना काही कळत नाही. लोकांचं लक्ष आपल्या नकाच्या बोटापासून केसापुस्तूर असतंय. प्रत्येक माणूस कसा वागतंय. बांधवानो, ओमराजेचं मागच्या पाच वर्षातलं काम आपण बघितलं. तुम्ही सगळेजण मला अनुभवलंय. मी निवडणुकीत निवडून आल्याच्या नंतर तुम्ही कधी माझ्याकडे काम घेऊन आलात, मला फोनवर कुठलं काम सांगितलं, मी तुम्हाला कधी तुमचा धर्म विचारला नाही, तुम्ही हिंदू आहेत का मुस्लिम आहेत. मी तुम्हाला कधी तुमची जात विचारली नाही. मी तुम्हाला कधी तुमचा पक्ष विचारला नाही. मी तुम्हाला कधी विचारलं नाही की तुमचं मतदान मला पडलंय का विरोधात गेलंय. मी तुम्हाला विचारलं नाही की तुमचं गाव मला प्लस आहे का मायनस आहे. बांधवांनो, मला काम सांगितलेल्या माणसाचं काम करणं हे माझं कर्तव्य आहे असं समजून ओमराजे पाच वर्ष काम करत आलाय. मी कसा काम करतोय आणि माझ्याबद्दल अतिशय खालच्या पातळीत बोलणारी लोक कशी काम करतेत, मला वाटतंय माझ्यापेक्षा तुम्ही त्या त्या ठिकाणी बघितलेलं आहे. काय अवस्था आहे बघतोय साहेब. आताच एका शेतकऱ्यानं सांगितलं, मुख्यमंत्र्याची सभा म्हणून काय मार्केट कमिटी. साहेब, सत्तेचा माज आणि मस्ती कशी आलेली असते आम्ही तुमच्या घरापुढचा व्हिडिओ कधी आयुष्यात विसरू शकत नाही, जनता बी कधी विसरणार नाही. सत्ता येते जाते, पद असतात नसतात, पण इतका उन्माद करणं ही मला वाटतंय देवानं नेमकी काय घातली आहे तुम्हाला आणि कशाची माज आला आणि कशाचा मस्ती आली आहे, सामान्य माणसाला ते कधी आवडत नसते बांधवांनो, कुणालाच ते पटणार नाही. अख्ख्या महाराष्ट्रात तुम्ही अख्ख्या देशात जरी दाखवलं तरी ही पद्धत मला वाटते त्या ठिकाणी पटत नाही. एका त्यांच्या सहकार्याला साहेब कानाखाली वाजवली, कशाची पद्धत आहे काय आम्ही बघतोय ना. पण आम्हाला कसं आहे, आमच्यावर संस्कार चांगले झालेत, आमच्या संस्काराप्रमाणे आम्ही बोलतो. पण बांधवानो, मी खरं प्रामाणिकपणे सांगतोय, अशाच पद्धतीचं राजकारण जर ह्या ठिकाणी चालू झालं तर तुम्हाला जो ऑक्सिजन लागतोय का नाही श्वास घेण्यासाठी, ती सुद्धा तुम्हाला त्यांना विचारून घ्यावं लागेल की श्वास घेऊ का. ही परिस्थिती येईल, फार दूर नाही. लोकशाहीनं लोकांच्या मतातनं नेतृत्व तयार होत असते, लोकांच्या मतातनं त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी तयार होत असतो. पण लोकप्रतिनिधी जर समजायला लागला की ही सगळी जनता गुलाम आहे आणि मी त्या ठिकाणचा राजा आहे, तर मला वाटतं त्या ठिकाणी लोकशाहीचा अस्त चालू झाला असं समजणं गरजेचं आहे. आज मला तुमच्या सगळ्याच्या माध्यमातनं, इथं बसलेल्या व्यासपीठावरच्या मान्यवराच्या माध्यमातनं हे विचारायचं आहे, अरे ओमराजे जर वाईट वागत असता, ओमराजे जर भ्रष्टाचारी असता, तर इथल्या सामान्य लोकांनी ह्याच कारीमध्ये आणून एका माजी सैनिकानं त्याचं सोन्याची अंगठी म्हणून मला पंचवीस हजार रुपये त्याच्या कष्टाचे दिले नसते.
एका चिचुके फोडणाऱ्या माझ्या सामान्य भगिनीनं मला सातशे रुपये त्या ठिकाणी माझ्या मतदानासाठी, माझ्या निवडणुकीसाठी दिले नसते बांधवांनो. सामान्य माणसाने, सामान्य शेतकऱ्यानं, सामान्य कष्ट केलेल्या माणसाने त्या ठिकाणी माझ्या निवडणुकीत त्या ठिकाणी मदत म्हणून मला अशा पद्धतीनं स्वतःच्या घामाचे कष्टाचे पैसे दिलेत. आणि म्हणून मला बाकीच्या लोकांवर फार काही बोलावं असं वाटत नाही. पण बांधवांनो, लोकशाही सदृढ करण्यासाठी आत्ताची निवडणूक नितांत महत्वाची आहे, खूप गरजेची आहे. आता आपण बघितलं असेल, सगळेच लोक पन्नास खोक्यामुळं कुणी सत्तेसाठी, कुणी पदासाठी, कुणी अडीच वर्षापूर्वी जे सरकार त्या ठिकाणी स्थापन झालं त्या सरकारमधला एक तरी मंत्री प्रत्येक जण बोलत असताना म्हणतंय इतके हजार कोटी आणले, तितके हजार कोटी आणले. आणि मी बार्शीतून फिरतोय सारखं, हो फिरत असताना बघतोय कोण म्हणतोय दोन हजार किती, इथं किती कोटीचा आकडा, इथं चार हजार कोटीचा आकडा आहे. आणि चार हजार कोटीच्या आकड्यामध्ये सांगतो तुम्हाला, तुम्ही गावात हिंडा, बाहेर तालुक्यात हिंडा, सारखी गाडी म्हणती कमळाबाई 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 कमळाबाई, ती सव्वाशी चलनाच गेली. मी ड्रायव्हरला सुद्धा विचारलं, म्हणलं असं का करते रे म्हणलं गाडी, म्हणला दादा ती चार हजार कोटीचा जे विकास झालाय त्याचे खच जी दणकी आहे खडा आहे ती सारखी आपटते म्हणला गाडीवर, आणि ती सारखं झटकं दिली ती म्हणला वर. काय चाललंय? अरे चार हजार कोटी चार हजार कोटी म्हणता, कधी म्हणावं आम्ही? मी omraje nibalkar खासदार म्हणून काम करताना माझी गोवर्धनवाडीची जमीन जर शंभर एकर इकली आणि ते इकलेल्या पैशातून जर मी काय विकास केला असेल तर जरूर ओमराजेनं म्हणावं की मी इतके पैसे आणून तुमचा विकास केला. तुम्ही मला खासदार केलं, तुम्ही मला आमदार केलं म्हणून मला अधिकार आला. आणि कुणाचे पैसे खर्च करतोय मी जेव्हा तुमच्याकडे विकास कामं करतो ती? कुणाचे पैसे आहेत? तुमचे जीएसटीचे पैसे आहेत, तुमचे पैसे आहेत जीएसटीचे. दहा रुपयाचं साबण तुम्हाला घ्यायचं म्हणलं तर एक रुपया ऐंशी पैसे सरकारला द्यावे लागते. शंभर रुपयाचा शॅम्पू घ्यायचा म्हणलं तर अठरा रुपये तुम्हाला त्या ठिकाणी सरकारला द्यावे लागते. माणूस वारल्याच्या नंतर पोचवायच्या सामानावर सुद्धा जीएसटी आहे, तिथं सुद्धा जीएसटी आहे. म्हणजे तुमच्या कष्टाचे पैसे तुम्ही आम्हाला मतदान केलं, अधिकार दिला, निवडून दिलं म्हणून आम्हाला अधिकार आला तुमच्यासाठी पैसे खर्च करायचा. मग मला सांगा, आम्ही तुमच्यासाठी काम करताना उपकाराची भाषा केली पाहिजे का कर्तव्याची? कर्तव्याची. ओमराजे पाच वर्ष खासदार होता, मला दाखवा हुडकून की एखादं नारळ फोडलंय मी आणलंय म्हणून सांगितलं. कधीच नाही केलं, कधीच सांगितलं नाही की मी अरे मी आणलं नाही, तुम्ही दिलं म्हणून मला अधिकार आला आणि म्हणून मी तुमच्यासाठी करू शकलो. बांधवांनो, ह्या भावनेतनं मी त्या ठिकाणी काम करत आलोय. आज आपण आपल्या तालुक्याची परिस्थिती काय तुम्हाला नवीन सांगायची गरज नाही. अक्षरशः तुमच्या मुरुम टाकायचा असेल साहेब, मी मी काय कुठलं भाषण कोणी सांगितलंय किंवा कुणाला तरी बोलायचं म्हणून बोलत नाही, वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला. तहसीलदारला रॉयल्टी सुद्धा त्यांना विचारल्याशिवाय फाडायचा अधिकार नाही. ही कुठली पद्धत आहे? आमच्याकडे बी राजकारण बघतोय, सहा विधानसभा मी मतदारसंघात बघतोय, पण इतक्या खालच्या पातळीचं राजकारण आणि अशा पद्धतीची बेबंदशाही मला वाटतं एकाही मतदारसंघात नाही. आणि बांधवांनो, मी प्रामाणिकपणे सांगतो, रावणाची लंका सुद्धा टिकली नाही, नाही टिकली. रावणाच्या अहंकारानंच त्याचा अंत करून टाकला होता. देव त्याला बरोबर बुद्धी घालीत असते काय घालायची ती. पण ह्या पद्धतीचं जे काही चाललंय तालुक्यात ते अतिशय दुर्दैवी आहे. मी त्यांच्याही बरोबर काही वर्ष होतो, साहेबांबरोबरही बघितलंय, पण मला वाटतंय दोन्ही नेतृत्वामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे बांधवांनो. आज आपल्या तालुक्याला कसं नेतृत्व पाहिजे ही निवड करायची आपली जबाबदारी आहे. आज आपण बघितलं असेल ह्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून अडीच वर्षात आपल्याला काय पद्धतीनं त्या ठिकाणी कोरोनाला सामोरं जावं लागलं होतं. दोन वर्ष आपले कोरोनामध्ये गेले, सहा महिने फक्त आपल्याला त्या ठिकाणी काम करता आलं होतं. त्याच्यानंतर ही लोक आले आणि सत्तेत आल्याच्या नंतर अक्षरशः आमदाराच्या पन्नास पन्नास कोटीला बोल्या लावल्या गेल्या. असा सौदेबाजी करून असे पक्ष फोडून जर त्या ठिकाणी सरकार तयार झाला असेल तर त्या सरकारकडनं भ्रष्टाचार सोडून दुसरी कुठली अपेक्षा आपण करू शकतो का हो? मला तुम्हाला विचारायचंय की ह्या सरकारला आता दोन महिन्यापासून बघा तुम्ही सारखी एकच जाहिरात चालू आहे. कोणची? त्याव का त्याव का लाडकी बहीण. कधी आठवली हो लाडकी बहीण यांना? लोकसभेला तीन लाख तीस हजार मताचं रुमन ह्यांच्या पाटाडात बसल्यावर ह्यांना बहीण आठवली लाडकी. तुम्हाला जर खरीच बहीण लाडकी असती तर एकनाथजी शिंदे साहेब तुम्ही अडीच वर्षापूर्वी ज्या दिवशी मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसला असता त्या दिवशी तुम्ही बहिणीला दीड हजार रुपये महिना द्यायला चालू केले असते. आम्ही सुद्धा इथे येऊन सत्कार केला असता तुमचा. केलं का हो? तुम्ही आठवा, पाच वर्षापूर्वी उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले, निवडणूक नव्हती कुठली ना मेळावा घेतला कुठला, दोन लाख रुपयाची कर्जमुक्ती त्या ठिकाणी शेतकऱ्याला द्यायचा निर्णय उद्धवजी ठाकरे साहेबांनी घेतला. विचार केला नाही की कुठली निवडणूक आहे ना आपल्याला फायदा होईल का नुकसान होईल. ही निस्ती लाडकी बहीण ही लाडकी बहीण योजना नसून लाडकी खुर्ची योजना आहे बांधवानो. स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी केलेला केविलवाणा प्रयत्न आहे. आता फोन येतात का नाहीत? लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का? लई एक शेतकरी तर घाणशिवाय देऊन सांगत होतो मगाशी, म्हणला दाजीचं क्विंटल माग साडेसात हजार रुपये हाणलं म्हणला तुम्ही भडगाव, आणि बहिणीला दीड हजार दिलं म्हणून सांगता का रे म्हणली. लय घाण शिवाय देतो आता तुम्हाला मोबाईलवर सुद्धा ऐकवायसारख्या नाहीत.
ही असली गत आहे. पण मला आपल्या सगळ्याला सांगायचंय, तिथून अजून म्हणते आमचं जर सरकार आलं म्हणजे महायुतीचं, भ्रष्टाचारी, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात सुद्धा शेण खायचं पुरलं नाही, इतकी नालायक लोक आहेत. महाराजाचा पुतळा त्या ठिकाणी कशा पद्धतीनं कोसळला हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी बघितलंय. इतकी भ्रष्टाचारी सरकार आणि इतकं भ्रष्ट, मला वाटते महाराष्ट्राच्या इतिहासात इतकं नालायक सरकार कधी अस्तित्वात आलेलं नसेल तेवढं हे सरकार त्या ठिकाणी आहे. आणि आता लाडक्या बहिणीचं म्हणते की आम्ही एकवीसशे देऊ, पण साहेब महाविकास आघाडीनं त्यांच्या पुंगीत खडा टाकायचं काम केलंय. महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर आपल्या लाडक्या बहिणीचं मानधन तीन हजार रुपये महिना त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आता ही जी अगरबत्ती दीड हजाराची कुठे घेऊन हिंडतो म्हणावतो. दुसरं, महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं सरसगट पहिल्याच कॅबिनेटला तीन लाख रुपयापर्यंत कर्ज त्या ठिकाणी माफ करायचा निर्णय महाविकास आघाडीनं जाहीरनाम्यात त्या ठिकाणी दिलाय. बांधवांनो, तुम्ही आता बघत असाल, एक आरोग्य कार्ड तुम्हाला दिलं जातंय. तुम्ही दवाखान्यात गेला, दवाखान्यात गेला की डॉक्टर म्हणतंय ही ऑपरेशन बसत नाही, ह्या गोळ्या बसत नाही, ही आजार बसत नाही. आता आरोग्य कार्ड मध्ये कुठलं ऑपरेशन बसतंय ती बघून माणसानं आजारी पडायचं का? परिस्थिती आता बघा तुम्ही. आणि हाच विचार करून महाविकास आघाडीच्या सरकारनं जी पंचसूत्री जाहीर केली त्याच्यामध्ये एका माणसाला पंचवीस लाख रुपयाचा आरोग्य विमा त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सरकार त्या ठिकाणी आल्याच्या नंतर दिलं जाणार आहे. आपण बघितलं असेल, मुलींच्या मोफत शिक्षणाची घोषणा सरकारनं केली पण अंमलबजावणी केली नाही. महाविकास आघाडी सरकार आल्याच्या नंतर मुलांचं आणि मुलींचं दोघांचंही शिक्षण मोफत करायचा निर्णय त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर घेतला जाणार आहे. भाई और बहिनो, लय राग यायला लागलाय का नाही? खरं सांगा बरं. असं म्हणलं की नशीब तोंड हानीत नाव टीव्हीवर तुम्ही. किती बेकार अवस्था आहे. वेदांता फॉक्सकॉन नावाचा एक प्रकल्प होता, दोन लाख पोराला नोकऱ्या मिळत होत्या. किती? दोन लाख. पुण्यालाच येणार होता, कुठे गेला? गुजरातला गेला. एअरबसचा प्रकल्प महाराष्ट्रात येणार होता, गेला कुठं? मला सांगा पंतप्रधान महोदय, ज्यावेळेस तुम्ही इथं भाषण देण्यासाठी याचाल त्यावेळेस म्हणला त्यांना नम्रपणे विचारायचंय की महाराष्ट्रातले तुम्ही पंतप्रधान जे आहेत ते देशाचे आहेत का गुजरातचे आहेत? तुम्ही जर देशाचे पंतप्रधान असाल तर महाराष्ट्रातल्या दोन लाख पोरांवर सूड का म्हणून उगवला आणि आमच्या नोकऱ्याचं संधी मिळणार वेदांता फॉक्सकॉन म्हणून घेऊन पळून गेलात? हा प्रश्नाचं उत्तर मला वाटतंय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्याला देणं गरजेचं आहे. ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तर बोलू शकत नाही का? मोदीच्या ताटाखालची मांजर आहेत. नुसते म्याव केलं तरी त्यांना ताट आपटाटल्या आपटाल्या पळून जाते ती तिसरी धुमटाघाट, काहीच बोलू शकत नाहीत. म्हणून तुम्हाला विचारायचंय, उद्धवजी ठाकरे साहेबासारखा मुख्यमंत्री खमक्या पाहिजे की मोदीच्या डोळ्यात डोळे घालून विचाराल की माझ्या महाराष्ट्रातल्या नोकऱ्या तुम्ही गुजरातला न्यायच्या नाहीत? काही ताटाखालची मांजरं पाहिजेत. निर्णय तुम्ही घ्यायचा आहे बांधवांनो. मोदी साहेब म्हणायचे, भाई और बहनों, सत्तर हजार करोड का घोटाला किसने किया? बघा, काय भाषण सुद्धा करायची गरज राहिली नाही कुठे, भाषण करायची गरजच नाही. सत्तर हजार कोटीचा घोटाळा अजित पवारांनी केला. मोदींनी सांगितलं होतं माझी गॅरंटी काय, तर त्यांना ह्या घोटाळ्याच्या बदल्यात जेलमध्ये घालणं ही माझी गॅरंटी आहे. मोदींनी गॅरंटी पाळली का हो? तीच अजित पवार सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला म्हणून आरोप झालेले अजित पवार पाचव्याच दिवशी मोदी साहेबाच्या कमळाबाईच्या मंत्रिमंडळात कोण? अर्थमंत्री. का अर्थमंत्री पद दिलं? म्हणले ह्यांना सत्तर हजार कोटी खायचा अनुभव आहे, म्हणले ह्याच्यापेक्षा चांगला माणूस कुठला असू शकतोय म्हणले. ही झालंय तुमच्या पुढं, ही घडलंय तुमच्या पुढं. बांधवानो, ह्या सगळ्या योजना जर आपल्याला त्या ठिकाणी राबवायच्या असतील, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी तीन लाख रुपयापर्यंतची, काही बोलतोय मी, पवार साहेब कृषी मंत्री देशाचे असताना एकाहत्तर हजार कोटी रुपयाची देशातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी केली होती आणि अख्ख्या देशातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं होतं. ह्या मोदी सरकारनं गुजरात मधल्या बावीस व्यापाऱ्याची सोळा लाख कोटी रुपयाची कर्जमाफी केली. किती? सोळा लाख कोटी. सोळा लाख कोटीच्या कर्जमाफीचा हिशोब एकाहत्तर हजार कोटीत जर देशातल्या सगळ्या शेतकऱ्याचं कर्ज माफ होत असेल तर सोळा लाख कोटीमध्ये आपल्या देशातल्या शेतकऱ्याचं बावीस वेळेस कर्ज माफ झालं असतं. बावीस वेळेस. एकदा तरी केलंय का हो? केलंय का एकदा तरी? सोयाबीनचा भाव अकरा हजार रुपयावरून केवढ्या निघायला हो? का सोयापेंड आयात केली. सोयापेंड आयात केल्यामुळं भाव पडलेत. मला सांगा, सोयापेंड कोण माणूस खातोय का? भाकऱ्या खातो का सोयापेंडच्या तुम्ही? कोणी खात नाही. सोयापेंड कुठल्याही सामान्य माणसाला लागत नाही. फक्त व्यापाऱ्याच्या फायद्यासाठी सोयापेंड आयात केली गेली, ज्याच्यामुळं अकरा हजार रुपये क्विंटलनं विकलं जाणारं सोयाबीन आज शेतकरी चार हजार अडोतीसशे पस्तीसशे रुपयानं विकायला त्या ठिकाणी हातबल आहे. ह्याचा राग आहे का नाही थोडाफार तरी? आहे का नाही? का अजून एकदा बघायचंय भाईवर बहिणू?
आणि ह्या सगळ्या गोष्टीचा सदसद विवेक बुद्धीनं विचार करून ती पंचसूत्री लक्षात ठेवा. तीन हजार रुपये महिना लाडक्या बहिणीसाठी, तीन लाख रुपयापर्यंत सगळ्या शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ, पंचवीस लाख रुपयाचा आरोग्य विमा आणि मुलांचं आणि मुलींचं शिक्षण मोफत, बेरोजगार तरुणासाठी चार हजार रुपये बेरोजगार भत्ता. ह्या योजना जर लागू करायच्या असतील तर सोपल साहेबांच्या रूपानं एक आमदार एक मत त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा आपल्याला कुठं पाठवायचंय? विधानसभेत. पाठवणार का नाही? लोकसभेला पैशाची अतिवृष्टी होती, आता ढगफुटी व्हायची शक्यता आहे. पुढची माणसं दुसरं काय बोलतच नाहीत साहेब कामावर, फक्त पैशावरच आहे. चार हजाराला घेतो, पाच हजाराला घेतो. मला तुम्हाला विचारायचंय, लोकसभेला बी असंच हिशेब करीत गेलते, गावगाव वाटलेल्या पैशाचा पुन्हा हिशोब काढायला लागले आणि लक्षात यायलं की दहा हजार रुपयाच्या पुढं मत गेलं आपलं एक त्यांना. आता जर पैशाची मस्ती करून कोण तुमचं मत घ्यायला येत असेल तर तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, बेमानीनं कमवलेल्या पैशाला बेमानी करणं जगातली सगळ्यात मोठी इमानदारी आहे बांधवानो, सगळ्यात मोठी इमानदारी आहे. आणि ही इमानदारी जशी लोकसभेला केली तशीच विधानसभेला करणं गरजेचं आहे. आज मला आपल्या सगळ्याला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे. लोकसभेला सुद्धा त्यांनी रडीचा डाव खेळला होता. दोन मशीनी होत्या. पहिल्या मशीनवर दोन नंबरला ओमराजे निंबाळकरचं नाव होतं, चिन्ह काय आपलं? मशाल. दोन नंबरच्या मशीनीवर सुद्धा आमच्या कळंब तालुक्यातला मंगरुळातला निंबाळकर हुडकून आणला आणि त्याचं चिन्ह काय? चिमणी. ती मशाल आणि चिमणी सारखी दिसायची. बोंबललं आमच्या मशालीचं मतदान वीस हजार त्या चिमणीनं हाणलं. खरंय, वीस हजार मतं आपली होती. ती मतं जर आपल्याकडे आली असती तर अख्ख्या महाराष्ट्रात एक नंबरच्या लीडनं निवडून येणारा तुमचा खासदार ओमराजे निंबाळकर राहिला असता. आता सुद्धा तसाच डाव करायला लागलेत, पण आता आपण सावध होणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्यायला सोपं आहे, कारण एक मशीन फुल भरलेली आहे आणि दुसरी मशीन आहे ती पूर्ण भरलेली नाही, अर्धीच आहे. आधी काय होतं, दोन्ही फुलच भरलेल्या होत्या, सांगताच येत नव्हतं कोणचं कोणचं आहे ती, पण आता सांगता येत आहे. फुल भरलेली जी मशीन आहे एक नंबरची, त्याच्यावर दोन नंबरचं जे चिन्ह आहे ते आहे आदरणीय सोपल साहेबांचं मशालीचं बांधवानो.
आणि अर्धी असलेल्या मशनीकडे बघायच्या भानगडीतच पडू नका, अजिबात भानगडीत पडू नका. आणि सगळ्यात महत्वाचं, आपला पक्ष काय झालाय, आपलं चिन्ह सुद्धा काय झालंय, आणि चोरलेला पक्ष चोरलेलं चिन्ह घेऊन कोण आलाय ते तुम्ही तुम्ही ठरवायचं, मी सांगत नाही, ते तुम्ही ठरवायचं. त्यामुळं आपली निशाणी, आपला चिन्ह आणि पक्ष चोरलाय म्हणून आपली निशाणी काय आता? हिंदू सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची धगधगती मशाल, उद्धवजी ठाकरे साहेबांची धगधगती मशाल, ही मशाल पक्की लक्षात ठेवायची, तुमच्या लक्षात आहे. फक्त लोकसभेसारखं वीस हजार हाणू नका आडा नेऊन जाऊन तिकडे दुसरीकडे, तेवढी काळजी करा. आणि उद्याच्या येणाऱ्या एकोणीस तारखेला जे आपलं चिन्ह आहे ती मी तपाशीत असतो, असं बघावं लागतंय सारखं, नाहीतर भाषण करणारी उगा याऊ वाऊ करून खालून भाषण करते ती, आपल्याला वाटतंय लय कळलं काय की लोकाला, असं तपासावं लागतंय सारखं टाकू टाकू. मास्तर कसं आपण परीक्षा घेते विद्यार्थ्याची. एकोणीस म्हणल्या म्हणल्या तुमचं उत्तर काय आलं? म्हणजे तुम्ही सगळं भाषण मन लावून ऐकलेलं आहे, तुम्ही जागृत आहात. आणि जागृत देशाचा नागरिक, संविधान बडवू पाहणाऱ्या लोकांना, लोकशाही बुडवू पाहणाऱ्या लोकांना, जी लोक म्हणत होते आपकी बार नाही नाही चारसो पार, तुम्ही नाही ती म्हणत होती. आणि चारसो पार कशासाठी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्यासाठी. बांधवानो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात काय ताकद होती ती त्यांना दाखवून दिली जनतेनं की तुम्ही चारशेचं तर गप्पा इसरास, त्यांना कुठं आणून ठेवलंय ते तुम्ही बघितलंय आता. त्याच्यामुळं ते संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी ही लढाई फक्त आमदार निवडून द्यायची, एक सरकार स्थापन करायची नाही आहे. ही लढाई अधर्म विरुद्ध धर्माची आहे, ही लढाई प्रामाणिक विरुद्ध अप्रामाणिक आहे, ही लढाई संविधान बुडवणारे विरुद्ध संविधान वाचवणारे, ही लढाई लोकशाही बुडवणारे विरुद्ध लोकशाही वाचवणारे आहेत. आणि आज आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की उद्याच्या वीस तारखेला क्रमांक दोनचं पूर्ण भरलेल्या मशिनीवरचं क्रमांक दोनचं मशालीचं बटन दाबून इतक्या मतानं इतक्या मतानं निवडून द्या बांधवानो की बार्शी तालुक्यात रेकॉर्ड झाला पाहिजे, विधानसभेत महाराष्ट्रात रेकॉर्ड झाला पाहिजे की बार्शीतले आमदार सोपल साहेब विक्रमी मतानं त्या ठिकाणी विधानसभेत गेले पाहिजेत, एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.